नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री डेलनाज इराणीने टीव्ही मालिकांमध्ये विविध भूमिका साकारत स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. तिने काही बॉलिवूड चित्रपटांमध्ये देखील काम केले आहे. अभिनेत्री तिच्या व्यावसायिक आयुष्याबरोबरच तिच्या खासगी आयुष्यामुळे देखील चर्चेत असते. इराणी गेल्या अनेक वर्षापासून पर्सी करकरियासोबत रिलेशनशिपमध्ये आहे. लग्न करण्यापेक्षा हे जोडपे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणे पसंत करतात. ती पर्सीपेक्षा 9 वर्षांनी मोठी आहे. या कारणामुळे अनेकदा तिला ट्रोलिंगचा सामना देखील करावा लागला आहे. मात्र डेलनाज अशा ट्रोलिंगकडे दुर्लक्ष करण्यावर भर देते. डेलनाज आणि राजीव पॉल यांनी लग्नगाठ बांधली होती. मात्र 14 वर्षाच्या संसारानंतर त्यांनी घटस्फोट घेतला. त्यानंतर डेलनाज पर्सीबरोबर लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत आहे. अभिनेत्री मुलाखतीमध्ये म्हणाली की, मी कागदपत्रावर सही केली तरी काहीही बदलणार नाही, कारण माझ्यासाठी तो आधीच माझा नवरा आहे. माझे हृदय आणि आत्मा पर्सीसोबत आहे, असं अभिनेत्री डेलनाज म्हणाली. अभिनेत्री सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे सोशल मीडियावर प्रचंड चर्चेत आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.